नमस्कार मंडळी, मी Sakshi Lad तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेत राहा, सेफ राहा, स्वस्थ राहा. आज आपण झटपटीत आणि चटपटीत होणारी अशी कोबीची भजी बघणार आहोत आणि ती कोबीची भजी खूप सुंदर लागते आणि शेजवान चटणीबरोबर तर वाहा सुंदरच. तर अशी ही झटपटीत आणि चटपटीत होणारी रेसिपी चला बघूया. तर साधारण पाव किलो असा हा बारीक कट केलेला कोबी मी इथे घेतलेला आहे. बारीक कट करून घ्यायचा आहे भजीसाठी कोबी आपल्याला. आणि आता आपण त्यामध्ये भजीसाठी लागणारं साहित्य घालूया. तर सर्वप्रथम मी इथे स्मिथ अँड जोन्सची आले लसणाची पेस्ट घेतली आहे. जवळजवळ 1 चमचा आले लसणाची पेस्ट यामध्ये घातलेली आहे. त्यानंतर आता मी इथे धणेपूड घालते. साधारण 1 चमचा धणेपूड घातलेली आहे. पाव चमचा आता मी हळद घालते. थोडासा आपल्याला भजी म्हटलं तर पोटाला जाचीक होऊ नये म्हणून थोडासा ओवा आणि त्याने टेस्टही छान येते. आणि आता आपल्याला घरगुती मसाला घालायचा आहे, सो मी तो 1 चमचा घालते. आम्हाला तिखट आवडतं म्हणून मी थोडंसं जास्त घेतलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. आणि आता चवीनुसार मीठ. झटपट होते ही भजी, खूप छान लागते. तर तुम्ही ही घरी नक्की ट्राय करा. आणि ह्या एक बाऊल मी इथे बेसन पीठ घेतलं आहे. आता आपण हे सगळं एकत्र करून घेऊया. कोबीमध्ये थोडंसं पाणी असतंच, म्हणजे कोबी पाणी सोडतोच, तर ते पण मदत मिळते पीठ कालवण्यासाठी. आणि थोडंसं आपण पाणी ह्याच्यामध्ये ॲड करूया, म्हणजे ते बाइंडिंग होईल व्यवस्थित. तर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे, बघू शकता. आता आपलं पाणी घालून झालेलं आहे. आता आपण ह्याला एकत्र करून घेऊया. एक जीव झालं पाहिजे ते मिश्रण पूर्ण. आता तुम्ही बघू शकता इथे छान असं हे आपलं मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता आपण ह्याला एक साधारण 10 मिनटं रेस्टवर ठेवूया, झाकण ठेवूया ह्याच्यावर. साधारण 10 मिनटानंतर इथे तुम्ही बघू शकता मी तेल गरम केलेलं आहे आणि आता आपण छोटी छोटी भजी ह्याच्यामध्ये सोडूया. तर अशी आपण आत्ता भजी तळण्यासाठी कढईमध्ये सोडत आहोत आणि जशा शेपमध्ये तुम्हाला पाहिजे छोटी मोठी तशी तुम्ही करू शकता, पण मी छोटी छोटीच करते कारण ते क्रिस्पी क्रंची पटकन तोंडात जाते आणि छानपैकी आपल्या तोंडामध्ये जाऊन मेल्ट होते. अशी छान भजी कोणी करू शकतं, पटकन होणारी. बिगनर्स लोकांसाठी हा एक चटपटीत अशी ऑप्शन आहे, हा चटपटीत असा. एक साधारण 2 ते 3 मिनटं मीडियम आचेवर एका साईडने तळल्यानंतर आपल्याला दुसऱ्या साईडने पण त्याच पद्धतीने तळून घ्यायची आहे.
तर आता आपण ही भजी दुसऱ्या साईडने पलटून घेतलेली आहे आणि तिकडेही आपल्याला 1-2 मिनटानंतर आपली तळल्यानंतर ही भजी रेडी आहे खाण्यासाठी. क्रिस्पी क्रंची चमचमीत चटपटीत अशी ही भजी तुम्ही बघू शकता. आता ही आपली भजी छान अशी रेडी झालेली आहे दोन्ही साईडने फ्राय करून. आता आपण ती एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मग तुम्ही बघू शकता किती छान अशी ही भजी, टेस्टी, यम्मी यम्मी.
तर अशी ही चटपटीत आणि झटपटीत होणारी भजी मी तुम्हाला आता टेस्ट करून दाखवते. कुरकुरीत होते खूप सुंदर आणि शेजवान चटणीबरोबर तुम्ही खाल्लात तर एक वेगळीच मजा आहे. आवाज आला ना मग कुरकुरीत खूप छान होते आणि इझिली होते. बिगनर पण असेल तर तेही करू शकतील. तर अशी ही रेसिपी तुम्ही तुमच्या घरी नक्की ट्राय करा आणि तुमचा अभिप्राय मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स अँड रिलेटिव्सबरोबर शेअर करा. चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.